आपल्या समोरच्या मुलाची बाटली उचलायची आहे. अकरा नंबर, नंबर अकरा, अकरा नंबर कोण आहे? आपल्या मित्राची बाटली उचलायची आहे. लक्ष नाही तुमचं, पटकन. हा बरोबर आहे का? तुझी बॉटल आहे का ती? ती तुझी बॉटल आहे का? ओके, रेडी. पुढे नंबर तीन, तीन नंबर. हा, कोणाची बाटली उचलली? त्याचीच आहे का? त्याचीच आहे. <laughs> आलं का लक्षात? बाटलीचा सिक्वेन्सच बदलला. हा पुढे रेडे. नंबर पाच, नंबर पाच आहे. समोरच्याने आपली बाटली जर नाही उचलली तर सांगायचं की सर ती माझी बाटली नाही. ओके, हा रेडे. नंबर नऊ, बाटली बरोबर आहे का? नंबर बारा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. नंबर सात, नंबर सात. ओके, नंबर सोळा, नंबर सोळा, नंबर सोळा, नंबर सोळा. सांगायची नाही, सांगायची नाही. तिच्या तिच्या बाटलीचा रंग ओळख आता तू. तिची कोणती बॉटल आहे ओळख आता. आता तुझं लक्ष नाही राहत, ओळख आता तिची बाटली कोणती आहे, नाही तर तू आउट. कोणती बाटली तिची? कोणती बाटली आहे? कोणती बाटली आहे तिची? सांग कोणती बाटली आहे? कोणती? छान, टाळ्या वाजवा. आपल्या समोरच्या मित्राच्या बाटलीचा रंग ओळखा म्हणजे आपल्याला कळेल. नंबर चौदा, नंबर चौदा.
तुझी तिची बाटली उचल. तिची बाटली कोणती आहे? उचल ना मग. तिचीच आहे का? ओके, बसा. हा, पुढे नंबर चार, नंबर एक, नंबर एक. शबास. तीन, दोन, तीन, सहा. हा, नंबर आठ, नंबर आठ, नंबर आठ. हा, एक मिनिट हा. तू कोणाची बॉटल उचलली? प्रिया दिदीची नव्हती उचलायची, तू याची उचलायची होती. ठेव, ठेव ती. प्रिया दिदीची कायला उचलली? थांब, ही घे, ही घे, त्याची घे. त्याची बॉटल कोणती विचार. हा, रेडे. पुढचा नंबर सिक्स. ओके, नंबर बारा झालाय, तेरा. हा, नंबर दहा, नंबर दोन, नंबर दोन. रेडे. अजून कोणी राहिलंय का? नंबर पंधरा, नंबर पंधरा. अय, पळ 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 पळ. ही इकडे बाटली. अय, ही बाय, ही बाय, ही बाय, ही बाय. घे घे, ही घे, ही घे. अय, श, श, ही घे, ही घे. आणि बस जागेवर जाऊन. जा जागेवर. तिकडे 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 तिकडे. अय, तिकडे तिकडे. I I I, तिकडे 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 तिकडे. ओके, टाळ्या वाजवा.